धावत्या ट्रेनमध्ये अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाल्याची घटना समोर आलेली आहे. मुलगी आपल्या जागेवरून ट्रेनच्या टॉयलेटमध्ये गेली आणि त्यावेळी सोबत प्रवास करणारा तरुणही घुसला. चला तर मग हा व्हिडिओ पाहूया. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर धावत्या ट्रेनमध्ये अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाल्याची घटना समोर आलेली आहे आणि म्हणजे त्याने तरुणीवर लैंगिक छळ केला. या घटनेनंतर ट्रेनमध्ये महिलांच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. रेल्वे पोलिसांनी आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून तपास सुरू केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना 3 एप्रिल रोजी घडलेली आहे. सांगायचे येत आहे की एका ट्रेनमध्ये एक अल्पवयीन मुलगी कुटुंबासह प्रवास करत होती. जेव्हा ती ट्रेनच्या टॉयलेटमध्ये गेली तेव्हा त्याचवेळी डाव साधून सोबत प्रवास करणारा एक तरुण आतमध्ये घुसला. त्याने त्या अल्पवयीन मुलीवर लैंगिक छळ केल्याची घटना समोर आलेली आहे. अल्पवयीन मुलीकडून त्या तरुणाच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे आणि त्याने तिला जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. याकडून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. अल्पवयीन मुलीचा छळाबाबत या घटनेमध्ये महिलांची सुरक्षितता प्रश्नचिन्ह उपस्थित.